विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर कूटप्रश्न संख्या कोडे किंवा पझल किंवा बॉक्स रिझनिंग या टाईपचा जो की परीक्षेत निश्चितपणे प्रश्न असतो, एक प्रश्न आहे ज्याच्यामध्ये आपल्याला तीन त्रिकोण दिलेत. त्रिकोणाच्या मध्ये एक छोटा त्रिकोण आहे, मधल्या त्रिकोणात एक संख्या आहे आणि त्या त्रिकोणाच्या बाहेरच्या बाजूला तीन संख्या आहेत. या बाहेरच्या तीन संख्यांचा मधल्या संख्येशी काहीतरी संबंध आहे. या बाहेरच्या तीन संख्येचा मधल्या संख्येशी बा कुठला तरी संबंध आहे. त्याच संबंधाला आपल्याला शोधायचा आहे आणि तशा प्रकारचा संबंध या तीन संख्यांमध्ये निर्माण करून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या एकावन्न, चोपन्न, छत्तीस आणि पंधरा याच्यापैकी कोणती असेल हे पाहायचं आहे. आता इथं लक्षात येते बघा, संख्या त्रिकोणातली मोठी आहे. एक बेरीज केली असेल असं एक आपण गृहीत धरू आणि बेरीज करून पाहूया. जर या तीन संख्यांची आपण बेरीज केली दहा अधिक बारा अधिक तेरा तर आपल्याला मिळतात बघा दहा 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 तीस आणि हे दोन आणि तीन पस्तीस मिळत आहेत. परंतु इथं तर त्रेपन्न आहे, आपल्याला पस्तीस पाहिजे होतं. जर या अंकांची स्थानाची अदलाबदल केली तर आपल्याला त्रेपन्न मिळतात. पस्तीसचं उलटं त्रेपन्न म्हणजे इथं अंकांच्या स्थानाची आलटापालट केलेली आहे. पुढे होते का बघूया आपण तसंच. अकरा अधिक सोळा अधिक अठरा, तीन ठिकाणचे दहा तीस झाले, एक आणि सहा सात सदोतीस झाले, सदोतीस आणि आठ पंचेचाळीस झाले. आणि या पंचेचाळीसमधील अंकांच्या स्थानाची आपण अदलाबदल केली तर आपल्याला चोपन्न मिळते. म्हणजे आपण जो नियम लावला होता तो नियम इथं निश्चितपणे लागू झाला आहे. मग या तीन अंकां संख्यांची बेरीज करूया. पंधरा अधिक एकोणीस अधिक सतरा, तीन दहा आहेत, नऊ पाच चौदा आणि सात एकवीस, एकवीस आणि तीस एक्कावन्न. आता बेरीज केल्यानंतर त्या अंकांच्या स्थानाची अदलाबदल करायची आहे. दशकस्थानचा एकस्थानी आणि एकस्थानचा अंक दशकस्थानी, तर उलट केल्यास आपल्याला पंधरा होईल आणि पंधरा पर्याय आपल्याकडे आहे, पंधरा पर्याय क्रमांक चार. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर पझलचा दुसरा प्रश्न आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला वर तीन संख्या दिलेत, बारा, अठरा, तीस आणि सहा. इथं पण त्याच पद्धतीने आहे बघा, सोळा, बत्तीस, चाळीस आणि आठ. इथं या तीन संख्यांचा या संख्येशी, इथं या तीन संख्येचा या संख्येशी आपल्याला संबंध जोडून इथली संख्या शोधायची आहे.
विद्यार्थी मित्रांनो, इथं या प्रश्न उत्तर काढण्यासाठी आपल्याला असं लक्षात येईल की या सहानं या बाराला, अठराला आणि तीसला भाग होतोय. तसंच या आठनं या सोळाला, बत्तीसला आणि चाळीसला भाग होतोय. म्हणजे छत्तीस, अठरा आणि सत्तावीस यांना भाग जाणारी संख्या आता नऊ आहे. नऊनं छत्तीसला जातोय, नऊनं अठराला जातोय, नऊनं सत्तावीसला जातोय. बारानं छत्तीसला जातोय, अठराला आणि सत्तावीसला जात नाही. अठरानं छत्तीसला आणि अठराला जातोय, सत्तावीसला जात नाही. सहानं छत्तीसला आणि अठराला जातोय, सत्तावीसला जात नाही. म्हणजे सरळ सरळ आपल्या लक्षात येते की या प्रश्नाचं उत्तर या तिन्ही संख्यांना भाग जाणारी संख्या कोणती? नऊ हे या प्रश्नाचं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर बॉक्स रिजनिंगचा तीन रकाने आणि तीन स्तंभ असणारा हा एक प्रश्न आहे. इथं आपल्याला काही संख्या दिलेत. त्या संख्या दहा, पाच, पंच्याहत्तर, सात, तीन, चाळीस, बारा, आठ प्रश्नचिन्ह, पस्तीस, सत्तर, ऐंशी, पासष्ट यापैकी एक संख्या पर्याय म्हणून प्रश्न पर्यायापैकी प्रश्नचिन्हाच्या जागी येणार आहे. ती संख्या शोधण्यासाठी आपल्याला या तर पद्धतीनं संबंध जोडावे लागतील किंवा या पद्धतीनं संख्यांचे संबंध जोडावे लागतील आणि मग तो संबंध त्यांच्यामध्ये जो विशिष्ट क्रिया आहे ती क्रिया आपल्याला या ठिकाणी करावी लागणार आहे. आता आपल्याला ही संख्या मोठी दिसते, त्या संख्येपर्यंत आपण कसं पोचू शकतो? थोडासा आपला बेसिक पक्का असेल तर आपलं उत्तर बघा कसं होतंय. या दहाचा वर्ग करूया आपण, वजा या पाचचा वर्ग. दहाचा वर्ग किती होतो? शंभर. वजा पाचचा वर्ग किती होतो? पंचवीस. शंभर वजा पंचवीस किती येतात रे बाळांनो? करा वजा बाकी वहीत पंच्याहत्तर येतात, बरोबर, जे इथं दिले. आता आपण तिसऱ्या ठिकाणी पण तेच बघू. सातचा वर्ग वजा तीनचा वर्ग करूया. सातचा वर्ग वजा तीनचा वर्ग केला तर सातचा वर्ग किती आहे? एकोणपन्नास. वजा तीनचा वर्ग किती आहे? नऊ. वजाबाकी किती येते रे बाळांनो? नऊला नऊ गेले, उरले चाळीस, जे की इथं लिहिलं आहे. म्हणजे आपण जो तर्क केला होता तो बरोबर होता. आता बाराचा वर्ग करूया, वजा आठचा वर्ग. बाराचा वर्ग किती आहे? एकशे चव्वेचाळीस वजा चौसष्ट. आता चारमधून चार गेले, शून्य राहिले. चौदामधून सहा गेले, आठ उरले, हातच्या परत दिला.
ऐंशी उत्तर येते, पर्याय क्रमांक तीन. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळेल. आणखीन एक प्रश्न बघूया. आपल्यासमोरचा पुढचा प्रश्न असा आहे बघा मित्रांनो, याच्यामध्ये बॉक्समध्ये काही संख्या दिलेल्या आहेत, चौदा, दहा, आठ, नऊ, सोळा, सात, दहा, प्रश्नचिन्ह आणि नऊ. तर तो खूप सोपा प्रश्न आहे. प्रश्न सोडवताना स्तंभ बघायचे की रकाने बघायचे हे आपल्याला सरावानं निरीक्षणानं लक्षात येत आहे. तर इथं थोडंसं आपल्या बेरीज वजाबाकी ह्या क्रिया निरीक्षणानंतर पक्क्या असतील तर या प्रश्नाचं उत्तर पटकन लक्षात येतं आहे. बघा कसं, चौदा अधिक दहा अधिक आठ बेरीज किती येते बघा, बत्तीस येते. नंतरचं बघा नऊ अधिक सोळा अधिक सात, नऊ सोळा पंचवीस अधिक सात बत्तीस. म्हणजे या रकानेची बेरीज बत्तीस आली, या रकानेची बेरीज बत्तीस आली. तर या रकानेची बेरीज बत्तीस येणारा पर्याय असेल तर तो पर्याय बरोबर आहे. मग दिलेली संख्या कोणती आहे, दहा अधिक नऊ अधिक प्रश्नचिन्हाच्या जागची संख्या यांची जर बेरीज बत्तीस यावायची असेल तर ही बेरीज बत्तीसमधून वजा करावी लागेल. बत्तीसमधून जर एकोणीस वजा केले तर आपल्याला मिळतात तेरा, आणि मग तेरा पर्याय आपल्याकडे आहे, पर्याय क्रमांक दोन. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोरचा प्रश्न आहे कुठ प्रश्नाचा, त्याच्यामध्ये आपल्याला तीन रो आणि तीन कॉलम दिलेत. संख्या बघा सोळा, बारा, अठ्ठेचाळीस, नऊ, आठ, चोवीस, चार, चोवीस, प्रश्नचिन्ह आणि प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या शोधायची आहे. अशा वेळेस आपल्याला या पद्धतीनं तर संख्यांचा विशिष्ट क्रम किंवा विशिष्ट संबंध बघावा लागेल किंवा या पद्धतीनं बघावं लागेल. हे बघत असताना आपलं माझं बेसिक पक्का असल्यामुळं माझ्या इथं लक्षात आलं की या कॉलममधल्या सगळ्या संख्या ह्या वर्गसंख्या आहेत. याचा काय संबंध जुळतोय का हे बघण्यासाठी मी काय केलं, त्या सोळाचं पहिल्यांदा वर्गमूळ काढलं. सोळाचं वर्गमूळ अंडर रूट सोळा म्हणजेच चार, आणि त्या चारनं ह्या बाराला गुणलं तर आपल्याला अठ्ठेचाळीस मिळते. तसंच या नऊचं अंडर रूट म्हणजेच तीन, तीनला या पुढच्या संख्येनं गुणलं आठ, मला मिळालं चोवीस जे की इथं आहे. म्हणजे याचं अंडर रूट किंवा वर्गमूळ चार म्हणजेच किती, दोन, आणि दोन गुणिले पुढचं चोवीस, गुणाकार केला चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस. पर्याय क्रमांक एक. हा प्रश्न बघा staff selection commission C H S L म्हणजे जे बारावीच्या नंतर परीक्षा असते त्या परीक्षेला विचारलेला होता. अशा पद्धतीने आपण कुठे प्रश्न सोडवू शकतो.